पंढरीत नव्या नेतृत्वाची चाहूल – नगराध्यक्ष पदासाठी हालचाली गतिमान; परिचारक गटाकडून राऊडी नगरसेवक विक्रम शिरसट की भालके गटाकडून दबंगदार नगरसेवक धोत्रे? नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी चर्चेत, कोण मारणार बाजी? पंढरपूर प्रतिनिधी. मागील चार वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेच्या वतीने नुकतीच प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर पंढरपूर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सोडत जरी झाले नसले तरी ओबीसी समाजातील मातब्बर नेत्यांनी नगराध्यक्ष पदासाठी शड्डू ठोकला आहे. यामध्ये मनसे नेते दिलीपबापू धोत्रे, नागेशकाका भोसले, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, आपला माणूस संतोषभाऊ नेहतराव, नगरसेवक विक्रम शिरसट, विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे यांची नावे चर्चेत आहेत. यामध्ये नगरपाला नगरपालिका निवडणुकीत पारंपरिक विरोधक म्हणून विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवाराकडे पाहिले जाते. त्यामध्ये मागील वेळी परिचारक गटाकडून नागेश भोसले यांच्या पत्नी साधनाताई भोसले व भालके गटाकडून आपला माणूस संतोषभाऊ नेहतराव अशी लढत झाली. या लढतीमध्ये अवघ्या काही मताने भालके गटाला पराभव पत्करावा लागला. मात्र यंदा पंढरपूर शहरात या पाच वर्षात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेल्याने एक वेगळेच राजकीय चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये नागेशकाका भोसले हे यंदाच्या होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत परिचारकांना डावलून भालके गटात समावेश करतील अशी चर्चा आहे. तत्पूर्वी पंढरपूर शहरात यंदा नगराध्यक्ष पदासाठी ज्येष्ठांचा सन्मान करत युवकांना संधी देण्यात यावी अशी चर्चा पंढरपूर शहरात दबक्या आवाजात सुरू आहे. तसे झाल्यास परिचारक गटाकडून माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांचे चिरंजीव भाजपचे माजी शहराध्यक्ष विक्रमभैया शिरसट यांचे परिचारक गटाकडून नाव आघाडीवर येण्याचे चिन्ह वर्तवले जात आहे. कारण लक्ष्मणभाऊ शिरसट यांचे तीस वर्षापासून निष्ठा आणि दहा महिन्यांची मिळालेली नगराध्यक्ष पदाची संधी पाहता निष्ठावंत शिलेदार म्हणून परिचारक हे नक्कीच शिरसट परिवारातील उमेदवार देतील असे बोलले जाते. कारण यापूर्वी अनेक वेळा परिचारक यांनी स्वीकृत नगरसेवक पदाची धुरा लक्ष्मण तात्या यांच्याकडे सोपवली आहे. त्यामुळे पंढरपूर शहरातील अनेक आजी माजी नगरसेवक, समाजसेवक व प्रत्येक झोपडपट्टीमध्ये त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. तर नगरसेवक विक्रम शिरसट यांनी देखील कमी वयात पंढरपूर नगरपालिकेचे सर्वच पद भूषवले आहे. तसेच पंढरपूर शहरात युवकांची फळी निर्माण केली आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत त्यांचा फायदा परिचारक गटाला होऊ शकतो. तसेच विठ्ठल परिवारामध्ये विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे यांच्या नावाची चर्चा आहे. कारण स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यानंतर ही पडत्या काळात सुधीर धोत्रे यांनी पन्नास लाखांचे खोके न बघता भालके कुटुंबावर निष्ठा दाखवत नगरपालिकेत विरोधी पक्षनेते म्हणून साडेसात वर्ष काम केले आहे. तसेच कमी वयात त्यांनी सव्वा वर्ष उपनगराध्यक्ष आणि काही दिवस नगराध्यक्ष पद भूषवले आहे. त्याचप्रमाणे निष्कलंक व भालके गटाचे दबंगदार नेतृत्व म्हणून सुधीर धोत्रे यांच्याकडे पाहिले जाते. वडार समाजामध्ये देखील त्यांचे मोठे नाव आहे. जर सुधीर धोत्रेंनी वेगळी भूमिका घेतली तर धोत्रेंसोबत भालके गटातील आणखी नगरसेवक वेगळी भूमिका घेतील असे बोलले जाते. त्यातच पंढरपूर शहरातून ज्येष्ठांचा सन्मान करत युवकांना संधी द्यावी अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आगामी काळात विठ्ठल परिवार म्हणजेच भालके गटाकडून सुधीर धोत्रे यांना निष्ठावंत व दबंगदार नेतृत्व म्हणून नगराध्यक्ष पदाची संधी मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. असे झाल्यास परिचारक गटाकडून विक्रम भैया शिरसट आणि भालके गटाकडून सुधीर धोत्रे अशी लढत पाहायला मिळू शकते. तत्पूर्वी आपला माणूस संतोष भाऊ नेहतराव, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, माजी नगराध्यक्ष नागेश भोसले याचबरोबर अनेक मातब्बर यांच्या भूमिकेकडे पंढरपूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र आरक्षण जाहीर झाल्याशिवाय पांडुरंग परिवार व विठ्ठल परिवाराची भूमिका स्पष्ट होणार नसल्याचे समजते. मात्र ओबीसी आरक्षण जाहीर झाल्यास डॅशिंग नगरसेवक विक्रम शिरसाट व दबंगदार नगरसेवक सुधीर धोत्रे असे लढत पाहायला मिळेल. Hero report, Solapur viral, Pandharpur.